जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समर लिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात पुढे. राजा जनकांना राज्यकारभारासोबतच शिकार, कृषी, वनविहार अशा अनेक गोष्टींची विशेष आवड होती. त्यांना ज्या उपक्रमात सहभागी व्हावेसे वाटत असे त्यामध्ये ते आवर्जून सहभागी होत असत. प्रातस्मरणानंतरच राजा जनकांची स्वारी शेताकडे निघाली. काही सेवक आणि सुरक्षेकरता मोजके सैनिक सोबत घेऊन ते शेतात पोहोचले. शेताच्या एका टोकापासून नांगरणी करत दुसऱ्या टोकापर्यंत जाताना राजा जनकांना एका बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. त्यांनी चौफेर नजर फिरवली तरी त्यांना केवळ नांगरलेली काळी जमीनच दिसत होती. कोठेही शेतमजूर काम करत नव्हता. क्षणभर मागे पाहिल्यावर त्यांना केवळ त्यांचे काही सेवक आणि सैनिकच दिसले. मग बाळाच्या रडण्याचा आवाज कुठून येत आहे? या संपूर्ण कृषी क्षेत्रामध्ये एखादा नवजात शिशु कसा हरवला असेल? ते बाळ आहे तरी कुठे? या प्रश्नांच्या उत्तरांचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी बाळाच्या आवाजाच्या दिशेने पावले टाकली व शेताच्या काठावर त्यांना एक नवजात कन्या दिसली. त्या कन्येच्या अंगावर कोणतेही वस्त्र नव्हते. सकाळी सूर्याचा प्रकाश कोवळा असला तरी त्या लहानशा डोळ्यांना त्रास देत असल्याने व सकाळचा गार वारा शरीराला झोंबत असल्याने रडणाऱ्या त्या कन्येची राजा जनकांना दया आली. त्यांनी तिला कडेवर घेतले. तोवर सैनिक आणि सेवक तेथे धावत आलेच. ही कन्या कुणाची आहे? कोणत्या क्रूर दाम्पत्याने कन्येला आमच्या शेतामध्ये सोडून पळ काढला आहे? हिच्याकडे जरा पहा. अंगावर एक साधा कपडाही त्यांना ठेवता आला नाही. ही कन्या येथे आली तरी कशी? महाराज, मी कालही शेताची राखण करत होतो. मला रात्रीपर्यंत कुणी येथे दिसलेले नाहीच, सेवक म्हणाला. याचा अर्थ मध्यरात्री कुणीतरी हिला येथे सोडले असेल. मध्यरात्री शेतात येऊन कुणी या बाळाला ठेवले असेल असेही मला वाटत नाही, कारण इतक्या घटिकानंतर ही बालिका निरोगी राहिली नसती. आतापर्यंत हिच्या अंगात ज्वर चढला असता किंवा हिला शुद्धही राहिली नसती. प्रातःकालापासूनच मी इथेच आहे. प्रातःकाली सुद्धा मी कुणाला शेतात फिरताना पाहिले नाही महाराज.
महाराज जनक म्हणाले, तुझ्या बोलण्यातही तथ्य आहे खरे, मात्र या बालिकेला कुणीच येथे ठेवले नाही तर ही येथे आली तरी कशी? महाराज, आज्ञा असल्यास मी माझे निरीक्षण तुम्हाला सांगू? सांग. या बालिकेकडे पाहावे. ही बालिका सुदृढ आणि तेजस्वी वाटत आहे. ही एखाद्या सामान्य बालिकेप्रमाणे दिसत नाही, तर हिच्या स्वर्णिम कांतीमुळे आणि किंचित मोठ्या बाहूंमुळे ही कुणी देवता असावी अशी शंका माझ्या मनात येत आहे. सेवक हरिहर्षाने अंदाज व्यक्त केला. हे तू काय बोलत आहेस हरिहर्ष? देवता त्यांची कन्या आमच्या शेतात का ठेवतील? महाराज, यामागे काही ईश्वरी संकेत असू शकतो. हिचे भविष्यच माझी शंका योग्य किंवा अयोग्य आहे ते ठरवेल. राजा जनकांनी त्या बालिकेला काही क्षण निरखून पाहिले. सेवकाच्या सांगण्यानुसार खरोखरच तिची त्वचा तेजस्वी आहे हे जनकांना जाणवले. या बालिकेचा सांभाळ करण्यासाठी कुणीही सिद्ध नसल्याचे पाहून ते म्हणाले, राजाच्या नात्याने मी या बालिकेचा पिता आहेच, मात्र हिचे पालनपोषण करण्याचे उत्तरदायित्व सुद्धा आता माझे आहे असे मी समजतो. नांगरणी करताना ही बालिका मला धरणीच्या कृपेनेच सापडली असे समजून मी हिचे नावही सीता असेच ठेवत आहे. महाराज, राज्याला या बालिकेच्या रूपात पहिली राज्यकन्या प्राप्त झाली हे पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला. हरिहर्ष म्हणाला, होय महाराज, आज्ञा असल्यास मी राजप्रासादात जाऊन ही मंगलवार्ता सर्वांना सांगतो व आनंदोत्सवाची तयारी करतो. अंगरक्षक अग्निधर म्हणाला, थांब अग्निधर, ही वार्ता आम्ही स्वतः राजप्रासादात जाऊन घोषित करू. राजा जनकांच्या मनातही आनंद ओथंबून वाहत होता. कित्येक मासांपासून त्यांना पितृत्वाची ओढ लागली होती व आता सीतेच्या रूपाने त्यांच्या पितृत्वाला पहिले अंकुर फुटले होते. अद्याप निपुत्रिक असणाऱ्या जनकांना सीतेच्या रूपात पहिली कन्या प्राप्त झाली. राजा जनक सीतेला राजप्रासादात घेऊन आले. त्यांनी शेतामध्ये घडलेला प्रकार महाराणी सुनयनेला सांगितला व त्या दोघांनी परस्पर संगनमतीने सीतेला दत्तक घेण्याची राजसभेत घोषणा केली. मिथिलेत सर्वत्र हर्षोत्सव साजरा झाला. शेतामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीत पहिला सूर्य पाहणाऱ्या या अनाथ कन्येचे प्रारब्ध पहिल्या दिवसापासूनच उजळले.
नांगरणी दरम्यान त्या अनाथ कन्येला कडेवर घेताना राजा जनकांना कुठे ठाऊक होते की या कन्येला इतिहासाने अजरामर करण्याचा निश्चय केव्हाच केला आहे. महाराणी सुनैना त्यांच्या कक्षामध्ये स्वतः शृंगारत आरशात बघत होत्या. त्या भोजनाची तयारी कितपत झाली आहे हे बघण्यासाठी निघणार तोच महाराज जनक त्यांच्या कक्षात उपस्थित झाले. जनकांच्या डोळ्यातील अश्रू पाहून सुनैनेला अत्यंतिक आश्चर्य वाटले, कारण बहुधा प्रथमच त्यांनी पतीच्या डोळ्यामध्ये दुःखाचे जलबिंदू पाहिले होते. त्या त्वरित जनकांजवळ गेल्या व त्यांना सावरत शय्यासनाकडे नेले. जनकांनी मनमोकळे करत सुनैनास म्हटले, देवी, आज सीतेने असे काही शब्द उच्चारले की माझ्या मनात अतिशय दुःखद विचारांना प्रवेश केला. प्रथमच अशा दुःखाची अनुभूती झाली, ज्यामुळे तू माझ्या डोळ्यात अश्रू बघत आहेस. सीतेने असे असभ्य वर्तन केलेच कसे? वडिलांसमोर कसे आणि किती बोलावे याचे भान तिच्यासारख्या शीलवान कन्येला राहू नये? नाही नाही नाही, आपल्या सीतेने कोणतीही मर्यादा ओलांडली नाही. माझे मन अपमानित अथवा लज्जित होऊन दुःखी झाले नाही, तर भावविवश होऊन द्रवले आहे. देवी, सीता आणि उर्मिला कधी विवाहयोग्य झाल्या हे मला समजलेच नाही. मी त्या दोघींच्या बालसुलभ मनाच्या मनमोहक दर्शनानेच मोहित असे. मी आजही त्यांना लहानच समजत होतो, पण आता त्यांच्या तारुण्य सुलभ शब्दांनी मला वर्तमानाचे सत्य सांगितले आहे. देवी, वर्तमान आणि भविष्य अत्यंत दुःखदायी आहे. जनकांच्या हुंदक्यामुळे सुनैनेचे डोळेही अश्रूंनी भरले. नाथ, तुम्ही असे कोड्यात बोलल्यावर मला नेमका प्रसंग कसा कळणार? अशा कोणत्या दुःखामुळे आपल्या डोळ्यात प्रथमच एवढे अश्रू दाटले आहेत? सीतेने आणि उर्मिलेने विवाहाचा विषय काढताच माझं मन द्रवले. मी त्या दोघींच्या डोळ्यातले अश्रू मुळीच बघू शकलो नाही व त्यावेळी माझ्या मनालाही सावरू शकलो नाही. बघता बघता या दोघी मोठ्या झाल्या. आता त्यांच्या विवाहाचा घटकाही समीप आली आहे. त्यानंतर आपण काय करायचे देवी? त्यानंतरचा एकांत कसा सहन करायचा? मला माझ्या विवाहाचा दिवस आठवत आहे. तेव्हा माझ्या वडिलांसोबत माझा असाच संवाद झाला होता.
आयुष्य किती वेगाने पुढे जाते पहा. आज मी एक माता आहे व काही दिवसातच माझ्या मुलींना निरोप देणार आहे. आयुष्यात कधी येऊच नये असे दोन दिवस कोणत्याही स्त्रीला टाळता येत नाही. महाराणी सुनैनाही सीतेच्या आणि उर्मिलेच्या विवाह काही काळातच होणार आहे या विचाराने दुःखी झाल्या. देवी, एक विचारू? अवश्य. विवाह झाल्यावर तुम्हाला किती काळ माहेरची आठवण येत राहिली? आठवण आजही येतेच नाथ. कोणतेही दुःख आयुष्यभर आपल्या सोबतच प्रवास करते. मात्र त्याची सवय झाली की दुःखाचे महत्त्वही आपोआप कमी होऊ लागते. स्त्रीच्या आयुष्यात अशी असंख्य दुःखे वावरतात, पण आम्हाला दुःखाची सवय झाली आहे. ती आता तुम्ही सुद्धा करून घ्या. विश्वाचे चक्र सुरू राहावे म्हणून विवाह संस्कार महत्वाचा आहे, मान्य. मात्र या वेदनेवर उतारा काय? <laughs> मला विचारलं म्हणून मी माझा अनुभव सांगते. मी दुःखाची सवय होते असं म्हणाले, मात्र दुसरीकडे मला प्रीतीची आणि सहजीवनाची अद्यापही सवय झाली नाही. मानवी आयुष्यात बहुधा हीच एक रमणीय गोष्ट असावी. सुनैनेच्या उत्तराने जनक काहीसे गोंधळले. अर्थात प्रीतीची प्रत्येक दिवशी एक वेगळी छटा अनुभवता येते. त्याप्रमाणे दुःखाच्या अनेक छटा नसतात. प्रीती आणि सहजीवनच आयुष्य रमणीय करत असावे. त्यामुळेच पूर्वजांनी सहजीवनाला सर्वाधिक महत्त्व दिले असावे. जनक शांत होऊ लागले. त्यांचे मन पुन्हा आठवणीत रमले. देवी, आपल्याला एकाच वर्षी दोन कन्यारत्नांचा लाभ झाला होता. ते वर्ष आठवा. आधी सीता आणि मग उर्मिला. दोघी म्हणाल तर अत्यंत वेगळ्या, मात्र दुसऱ्याच क्षणी त्या दोघी विचारी, समंजस आणि ज्ञानवंत वाटतात. होय, उर्मिला जितकी अतिउत्साही, सीता तितकी शांत. उर्मिला जितकी जिज्ञासू, सीता तितकीच स्वयंपूर्ण. मात्र दोघींना कधीही संपत्तीचा लोभ किंवा सामर्थ्याचा गर्व जडला नाही. त्या दोघींचा स्वभाव संयमी आहे. त्या निश्चितच सुखाचा संसार करतील. देवी, सीतेकडे माझे अधिक लक्ष लागले आहे हे पाहून उर्मिला निराश तर होणार नाही ना? नाही, ती समंजस आहे असं तुम्हीच तर म्हणालात. ती कशाला निराश होईल? सीतेचा विवाह झाल्याशिवाय तिचा विवाह होणे नाही. त्यामुळे स्वाभाविकपणे आपण प्रथम सीतेकडेच लक्ष द्यायला हवे. उर्मिलेचा विवाह तिच्यानंतर वर्षभरात कधीही करता येईल. खरंच बरे झाले आपल्याला दोन मुली आहेत. अन्यथा एकीचा निरोप घेतल्यावर अकस्मात एकांताने आणि दुःखाने आपल्यावर प्रघात केला असता. तो सावरण्यासाठी उर्मिला आपल्या जवळ असेल किमान वर्षभर तरी.
हो, उर्मिलेनंतर मांडवी आहे, तिच्यानंतर श्रुतकीर्ती आहे. त्यामुळे आपल्याला दुःख सावरण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. एक मात्र अवश्य होईल, इथे सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती या चौघींना एकत्र राहण्याची सवय झाली आहे. या चार बहिणी पुन्हा एकत्र येऊ शकणार नाही, ही बाब अत्यंत वेदनादायी आहे. होय, आपण असेच स्थळ पाहू जिथे सीतेला फारसा एकटेपणा जाणवणार नाही. एखाद्या भरलेल्या राजप्रसादात ती गेली, आपल्याबाबत विचार करण्यासाठी मग तिला वेळच मिळणार नाही. तुम्ही म्हणत आहात तसेच हो. या दोघींचा विवाह होताच आपल्याला राज्याचा उत्तराधिकारी ठरवावा लागेल. याबाबत तुझे मत काय आहे? महाराजांनी विषय बदलला. आपला वंश वाढवण्याकरता एखादा पुत्र दत्तक घेणेच आपल्याला क्रमप्राप्त आहे. कारण आपल्याला आणि राजकुमार कुशध्वज यांना कन्याच प्राप्त झाल्याने वंश वाढवण्याकरता आपल्याला वेगळ्या पर्यायांचा विचार करावा लागेल. देवी, मी राजकुमार कुशध्वज यांनाच हे राज्य देण्याचा विचार करत आहे. आपल्याला विवाहानंतर तात्काळ अपत्य प्राप्ती झाली नाही, मात्र कुशध्वजाला विवाहानंतर लगेच दोन कन्यारत्न मिळाली. त्याला तिसरं अपत्य होणं शक्य आहे. पुढे उत्तराधिकारी म्हणून कुणास करायचे त्यानेच विवेकाने ठरवावे असे मला वाटते. अतिशय उत्तम विचार आहे. राजकुमारही तुमच्याप्रमाणेच न्यायाचं राज्य प्रस्थापित करतील यात कुणालाही शंका नाही. तसेच त्यांनी इतक्यात वानप्रस्थ स्वीकारण्याची गरजही नाही. सुनयनेने संमती दर्शवली. होय, त्यामुळेच राज्य कुशध्वजाला द्यावं असे मला वाटते. योग्य वेळ आली की याबाबत अधिक चिंतन करू. मी केवळ मनोरथ तुझ्यापुढे बोलून दाखवला. सर्व काही कसे वेगाने बदलत आहे, पण आपण आता सीतेच्या विवाहाकडे अधिक दुर्लक्ष करून चालणार नाही महाराज. ती योग्य वयात आहे, त्यामुळे तिचा विवाह आता शीघ्रातिशीघ्र व्हावा. देवी, खरे तर मी तिच्या विवाहाबाबत एक निर्णय घेतला आहे, मात्र तो अद्याप तुला सांगितला नाही. विवाहाबाबत निर्णय? होय, तिचा विवाह आपण सामान्य पद्धतीने करू नये असं मला वाटते. मग असे तुमच्या मनात काय आहे? सुनयनेने उत्सुकतेने विचारले आणि जनक उत्तरले, स्वयंवर.
राजोद्यानात चारही राजकुमारी एकत्र येऊन तिथल्या सुखद आणि सुगंधी वातावरणाचा आनंद घेत होत्या. कित्येक दिवसांनी पावसाला विश्रांती मिळाल्याने चौघींना राजप्रासादाबाहेर पडणे शक्य झाले होते. मिथिला डोंगर दऱ्यांनी वेढली असल्याने तिथे उन्हाळ्यातही हिवाळ्यासारखे थंड वातावरण अनुभवता येत असे. अतिशय उबदार वस्त्र परिधान करण्याशिवाय नागरिकांकडे दुसरा पर्याय नव्हता. शेतकरी पावसाळ्यात सर्वाधिक कष्ट करत असत. उर्वरित प्रजा बाहेरचे वातावरण आणि पावसाची शक्यता पाहूनच घराबाहेर पडत असे. आज राजकुमारींना राजप्रासादाबाहेर पडण्याची संधी मिळाली होती. उद्यानाची डागडुजी पूर्ण होताच त्या उद्यानाच्या दिशेने निघाल्या. नानाविध फुलांनी नटलेल्या त्या बागेत त्या चौघींच्या रूपात जणू श्रावणच विहरत होता. केवळ उद्यानाच्या सौंदर्यामुळेच नव्हे तर मुक्ततेच्या आल्हाददायक भावनेमुळे सुद्धा राजकन्या उल्हासित झाल्या होत्या. राजकन्येचे जीवन जितके समृद्ध असे तितकेच शिष्टाचाराने जखडलेले असे. राजकुमारींनी कुठे जावे, कुठे फिरावे, कुणाशी बोलावे, तसेच बोलताना मर्यादा कशी राखावी याचेच शिक्षण प्रथमतः दिले जात असे. भारताच्या काही ठराविक भागांमध्ये चाणाक्ष विदुषींना ज्ञानार्जनाची सुविधा देखील उपलब्ध होती. मात्र प्रथमतः त्यांना औपचारिकतेच्या सर्व निकषांचा अंगीकार करावा लागत असे. त्यामुळे मुक्ततेचे दोन क्षण त्यांना मोजक्या ठिकाणीच उपभोगता येत असत. त्यापैकी राजोद्यान एक महत्वाचे ठिकाण. सकाळचे कोवळे ऊन अंगावर घेतल्यावर आणि विविध रंगांच्या फुलांना निहाळल्यावर चौघी उद्यानाच्या मध्यभागी आल्या. एका मोठ्या वृक्षाला बांधलेल्या दोन झोक्यांवर सीता आणि मांडवी बसल्या, तर उर्मिला आणि श्रुतकीर्ती त्यांच्या शेजारी उभ्या राहिल्या. प्रकाशाची एक रेषा उर्मिलेच्या सर्वांगावर रेखाटली होती. मात्र ती कोवळ्या उन्हांचा आनंद घेत त्या रेषेपासून दूर न जाता तेथेच उभी राहिली. सीता दासींच्या, सखींच्या आणि बहिणीच्या सहवासात रमत असे, मात्र ती सदैव शांत राहायची. मांडवीचा स्वभाव धोरणी पण मनमिळाऊ असा होता व श्रुतकीर्ती अत्यंत चंचल होती. या भिन्न स्वभावाच्या कुमारिका परस्पर स्नेहामुळे एकत्र येत असत व आनंदाने एकमेकीच्या सहवासाचा आनंद घेत असत. धाकटी श्रुतकीर्ती उर्मिलेकडे बघत मांडवीला चिडवण्याच्या उद्देशाने म्हणाली, ताई, आजकाल एक व्यक्ती अतिशय आनंदात असते नाही का? तिच्या आनंदाचे काय कारण असावे बरं?
अगं मांडवी, ताईला चेहऱ्यावरचे भाव लपवणेही जमत नाही, त्यामुळे तिच्या मनातले समोरच्याला सहज वाचता येते. पण ज्येष्ठ राजकन्येला मनोभाव लपवणे इतके सहज शक्य होते की तिच्या मनातील स्वयंवराबाबत असलेली उत्कंठा आपल्याला मुळीच दिसत नाही. उर्मिला मांडवीला पाठीशी घालत सीतेकडे वळली. तुम्ही दोघी धाकट्या आहात म्हणजे तुमचा विवाह पन्नास वर्षांनी होणार आहे असे समजू नका. तुम्हाला चिडवण्याची जी संधी आज मिळत आहे ती संधी आम्हालाही आमच्या विवाहानंतर प्राप्त होणार आहे. तेव्हाचा विचार करून आताच सावध व्हा. मांडवीने दोघींना सावध करण्याचा प्रयत्न केला, पण कसचे काय, श्रुतकीर्ती हे ऐकून थांबणारी नव्हती. अगं, भविष्याची चिंता करत बसणाऱ्यांना कधी सुख लाभले आहे? श्रुतकीर्ती म्हणाली. वा ग वा, तुला बरेच तत्वज्ञान सुचते आहे. का न सुचावे? माझी मनोवस्था तुझ्यासारखी कुठे आहे? तुला हे तत्वज्ञान न सुचणे अगदी स्वाभाविक आहे, हो ना ताई? श्रुतकीर्तीने पुन्हा उर्मिलेची मदत घेतली. अगदी योग्य बोललीस श्रुतकीर्ती. तुला एक गंमत ठाऊक नाही? तत्वज्ञानाचा गंभीरपणा चेहऱ्यावर धारण करून इतरांच्या सर्व प्रश्नांना दूर ठेवता येते. तुला उदाहरणच हवे असेल तर हे झोक्यावर झुलणारे उदाहरण बघ. उर्मिला सीतेच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. सीताही गालातल्या गालात हसली, पण काही बोलली नाही. तिला बोलते करायचे म्हणून उर्मिलेने तिला एक प्रश्न विचारला. ताई, तुला ग काय वाटते तत्वज्ञानाबाबत? आता तारुण्यात कोणतं तत्वज्ञान तुला सर्वश्रेष्ठ वाटते? तिला उत्तर देत सीता म्हणाली, तुला हे असले भलते प्रश्न सुचण्यापासून रोखणारे तत्वज्ञानच सर्वश्रेष्ठ म्हणायला हवे. सीतेने उर्मिलेचा प्रश्न तिच्याकडेच परतवला. सीतेच्या आघाडीचा फायदा घेत मांडवी म्हणाली, ताई, या उर्मिलेच्या बोलक्या स्वभावावरच न जाणे किती राजकुमार भाळतील. ज्येष्ठ कन्येचा विवाह प्रथम होण्याचा प्रघात नसता तर हे कन्यारत्न केव्हाच दूर गेले असते. ताई, त्या राजकुमारांना काही मास थांबवणे शक्य आहे, पण तुमच्याशिवाय जगणे तितके शक्य झाले नसते, हे देखील तितकेच खरे आहे. मला तर इतर तरुणींच्या भाग्याचा हेवा वाटतो. त्यांना आपल्याप्रमाणे थेट परराज्यात जावे लागत नाही. उर्मिलेने विषय सहजतेने समाजाकडे वळवला. तिला अनुमोदन देत श्रुतकीर्ती म्हणाली, अगदी खरे. न जाणे आपण कोणत्या राज्यामध्ये जाऊ. भारतवर्षाच्या चार कोपऱ्यांमध्ये गेलो तर चौघी एकत्र भेटणे किती अवघड होईल.
दिवस, मास, वर्ष कशी लोटली लक्षातच आले नाही. तप करून हा भूतकाळ पुन्हा मिळवावा असे वाटते. उर्मिला कपाळावर आठ्या आणत म्हणाली. तिने पुन्हा सीतेला प्रश्न विचारला, ताई, तू तिथेही अशी शांत शांत राहिलीस तर कसे चालेल? तुला अपरिचित लोकांची भीती वाटत नाही का? म्हणजे ते काय म्हणतील, काय प्रश्न विचारतील किंवा आपल्याबाबत काय समज करतील हे आपल्या हातात नसतेच. उर्मिले, देवीच्या कृपेने मला माझी शांतता वाचणारा, समजू शकणारा पती मिळाला तर किती बरे होईल. तू म्हणालीस तसा विचार मी सुद्धा करत राहिले. प्रश्न नव्या कुटुंबियांचा आहे. आपण चांगले राहिलो तर सर्व जगही आपल्यासोबत चांगलेच वागते यावर माझा नितांत विश्वास आहे. त्यामुळे तू चिंता करू नकोस. सदैव चांगले वागणे तुला कसे शक्य होते? माझे स्वतःवर इतके नियंत्रण नाही. मांडवीच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक मुद्रा उमटली. मला सदैव चांगले वागण्याचे ओझे मनावर ठेवण्यापेक्षा क्षणभर वाईट वागल्याचे दुःख अधिक कष्टप्रद वाटते. तुला प्रत्येक घटनेला धैर्याने आणि शांततेने तोंड देण्याची सवय आहे, ती आम्हाला नाही. मग आम्ही काय करावे? जे तुमच्याकडे नाही ते मिळवण्याचा प्रयत्न कर. तात असं म्हणतात की याऐवजी ते अशी सोय जीवनात करताच येत नाही. इतके पर्याय आपल्याकडे नसतात. खरं तर मी मनातील प्रत्येक भावना व्यक्त करण्याचा प्रयत्नच केला नाही. त्यामुळे मला व्यक्त होण्याचा दुसरा पर्याय काय असू शकतो याची कल्पनाही नसेल. पण संयमाला दुसरा पर्यायही नसावा असे माझे आकलन आहे. होय, संयमाला दुसरा पर्याय नाहीच. संयम हा तर राजकुलाचा प्रथम धर्मच आहे. महाराजांना दंड ठोठावताना असो किंवा महाराण्यांना स्वतःच्या मर्यादाचे पालन करताना असो, संयम हा सर्वत्र गरजेचाच आहे. सहमती दर्शवत उर्मिलाही म्हणाली, तुम्ही सांगत आहात ते अगदी यथार्थ आहे. या संयमाच्या आणि त्यागाच्या बदल्यात आपल्याला अनेक ऐतिहासिक आणि अद्भुतपूर्व घटनांमध्ये सहभागी होता येते हे काही थोडे आहे? थोर राजे थोर मातांच्याच उदरी जन्म घेतात. अनेक स्वयंवरांनी इतिहास बदललेले आहेत. तिघींनी स्मित केले. काही क्षण कुणीही बोलले नाही आणि पुढे.